आज आपण दिवाळी फराळामधली मानाची करंजी बनवणार आहोत. करंजी एकदम खुटखुटीत होते, करंजीचा खुळखुळा होत नाही, सारण अगदी परफेक्ट असं भरलं गेलेलं आहे, टम्म फुगलेली आहे आणि 25 करंज्या होतील असं प्रमाण दिलेलं आहे. इथे आपण आधी बाहेरचं आउटर कवर मळून घेणार आहोत पीठ. त्यासाठी 2 वाटी इथे मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घेतलाय, चिरोटी रवा, एकदम बारीक रवा घेतलेला आहे. रवा जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होईल आणि मग ॲड करा पिठात. आता पिठात 4 चमचे तूप ॲड करायचं आहे आणि हे जे तूप आहे ते पिठाला चोळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला जो आपल्याला बाहेरचा आउटर आहे, कवर आहे, ते कसं हवं, क्रिस्पी हवं ना, म्हणून मग खूप हार्ड पण नको तो डो आणि खूप सॉफ्ट पण नको, मीडियम कन्सिस्टन्सी डो आपण लावून घेतलेला आहे. आणि रवा असल्यामुळे हा अजून कोरडा होईल म्हणून मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हा डो आपण केलेला आहे. आता हा आपण झाकून देऊया कमीत कमी 15 ते 20 मिनिटं, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता आपण साठा बनवणार आहोत. साठा बनवत असताना 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 1.5 चमचा तूप घेतलेला आहे. फक्त काय करायचं, तूप ॲड करत असताना थोडं थोडं करत ॲड करायचं, मिक्स करत जायचं, म्हणजे मग आपला साठा जो आहे तो एकदम परफेक्ट तयार होतो. नाही तर कधी कधी तूप जास्त होतं किंवा मग खूप कोरडा होतो, तसं होत नाही. अशा पद्धतीचा साठा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता आपण सारण तयार करूया. सारण करण्यासाठी 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्यावरती ड्रायफ्रूट्स आणि बेदाणे घालून घेतलेले आहेत. ते एक परतून घ्यायचं. एकदा छान मिक्स झालं तुपात की लगेच त्याच्यावरती 1.5 वाटी किसलेलं खोबरं ॲड केलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट पण तुम्ही वापरू शकता, फक्त 2 वाटी वापरा कारण की ते बारीक असतं, आणि जर किस घेणार तर 1.5 वाटी घ्या. खोबऱ्याचा आपल्याला कलर बेसिकली चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. कोकोनट हे फ्रेश असावं, जास्त दिवसाचं नसावं याची काळजी घ्यावी. आता आपण सेम कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि 0.75 वाटी रवा घेतलेला आहे. चिरोटी रवा आहे जसं मी म्हटलं. रवा एकदा तुपामध्ये मिक्स झाला की यातच मी काय करणार आहे, हा रवा साईडला केलेला आहे आणि त्यातच मी 0.75 वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वेगवेगळं भाजू शकतात, पण जर आपला वेळ आणि एफर्ट्स कमी करायचे असतील तर मी सांगितल्याप्रमाणे असंच एकाबरोबर, कारण की रवा पण छान भाजला जाईल आणि पीठ पण छान भाजलं जाईल, कच्चं राहणार नाही. एक अंदाजे 12 मिनिटं मी हे पीठ छान मळून घेतलं. कलर चेंज व्हायला लागला, एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजायचं आहे, जास्त हाय फ्लेमवर भाजू नका नाही तर जळेल. आणि जसंच आपला रव्याचा कलर छान चेंज झाला पिठाचा की त्याच्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून गॅस बंद केलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि छान एकदा मिक्स करून आता हे आपण साईडला पुन्हा काढून घेणार आहोत. सेम ताटातच काढलंय कारण की आपल्याला हे सारणमध्ये मिक्सच करायचं सगळं. आता हे पीठ जे आहे ते थंड करून घेऊया.
आणि मग पुढची कृती करूया. आता पीठ थंड झालंय, त्याच्यामध्ये जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ना ते असं हाताने कुस्करून घ्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये आपण पुढचे जिन्नस ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये मी फ्लेवरिंगसाठी वेलची पावडर घेतलेली अर्धा चमचा आणि जायफळ पण घातलंय अर्धा चमचा. जायफळ कधी पण फ्रेशली किसून घ्यायचं म्हणजे त्याचा फ्लेवर इंटॅक्ट राहतो आणि खूप छान चव येते आपल्या सारणाला. तर तुम्ही दोघांपैकी कुठले तरी एक फ्लेवर घातलं तरी चालेल, वेलदोडे किंवा जायफळ दोघांपैकी एक वापरलं तरी चालेल. आता इथे 2 वाट्या पिठी साखर आपण घेतलेली आहे. साखर नेहमी पिठी साखरच घालायची असते करंजीमध्ये, हे लक्षात ठेवा. आता हाताने असं छान मिक्स करून घेत आपलं सारण तयार झालेलं आहे. हे सारण आपण महिनाभर सुद्धा ठेवू शकतो रूम टेम्परेचरवर. आता जे पीठ आहे ते अर्धा तास मळून झालेलं आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा, तो असा लाटून घ्यायचा. माझा जो गोळा पोळी लाटत असताना चिटकत होतं म्हणून मग मी काय केलं, तूप लावून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने, जेणेकरून माझी पोळी चिटकू नये आणि मला पूर्ण पोळपाटभर एवढी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ नाही लाटायचं, तसंही आपल्याला याला रोलच करायचा आहे. आता जो आपण साठा तयार करून घेतलेला आहे ना, तो साठा घ्यायचा, थोडा थोडाच घ्यायचा, फार नाही घ्यायचा. आणि तो अशा पद्धतीने पूर्ण पोळीला असा चोळून घ्यायचा आणि मग पोळी रोल करून घ्यायची. एक पूर्ण रोल करायचा आहे. ही स्टेप तशी तर ऑप्शनल आहे, पण असं केल्याने काय होतं ना, साठ्यामुळे आपली करंजीचं जे आउटर असतं ना कवर, त्याला खूप क्रिस्पीनेस येतो. आता जेव्हा आपले पूर्ण रोल झाला तर एक अंदाजे मी एवढे मोठे मोठे असे गोळे कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यातनं एक गोळा घेऊन हाताने असा दाब देऊन मग याला आपण लाटून घेणार आहोत. लाटल्यानंतर मी बघा मीडियम, एकदम खूप पातळ नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सीची पोळी लाटली. आता असं हातामध्ये अंगठ्याच्या आणि बोटाच्या मधोमध असं सारण भरायचं, याच्याने सारण बाहेर पडत नाही. आणि आता जे उरलेलं साईडचं काट आहे त्याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि हाफमध्ये म्हणजे अर्धी आपली करंजी हाफमधले फोल्ड करून पूर्ण छान सील करून घेतलेली आहे. करंजीमध्ये जास्त हवा पण नको राहिला याची पण काळजी घ्या आणि सगळ्या बाजू छान सील होतील याची पण काळजी घ्या, कारण की करंजी जर चांगले पॅक नसेल तर ती तेलामध्ये उघडते आणि मग सगळं तेल जे आहे ते कलर चेंज होतो आणि बाकीच्या करंज्या पण आपल्या नीट तळल्या जात नाही. म्हणून छान पॅक करा आणि फोकने अशी डिझाईन पण झाली आणि पॅक पण करून घेतलं. अशा सगळ्या करंज्या मी करून घेतल्या आहेत आणि ह्या काय केल्या, ओल्या कपड्यावरती ठेवल्या आणि वरून सुद्धा ओला कपडा ठेवलाय, म्हणजेच आपलं जे आउटर कव्हर आहे ते कोरडं होणार नाही. आता तेल एकदम मीडियम गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा करंज्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. करंज्या हलक्या हलक्या तरंगायला लागल्या म्हणजे समजायच्या आपल्या परफेक्ट अशा करंज्या रेडी झालेल्या आहेत. आता यांना एकदम लो फ्लेमवर एक प्रत्येक करंजीच्या बॅचला अंदाजे 10 मिनिटं लागतो तळायला.
पेशन्स ठेवावा लागतो. आता ही उलटपालट करून आपण तळून घ्यायची आहे. आता तो जर तुम्हाला खूप क्रिस्पी करंजी नको असेल, थोडी सॉफ्ट हवी असेल, सिनियर सिटीजन्ससाठी काहींच्या दातांचा प्रॉब्लेम असतो म्हणून, तर मग तुम्ही ती पांढरी असतानाच काढून घ्या, त्या नरम राहतील. आणि तुम्हाला क्रिस्पी हव्या तर अशा छान गोल्डन कलरपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या बॅच टाकत असताना तेल पुन्हा गरम नीट करावं आणि मग दुसरी बॅच सोडावी तेलामध्ये. बघा, सगळ्या करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि एकदम क्रिस्पी खुसखुशीत अशा करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, कॉमेंट करा. बाय.